आपले देवपूजा आता वात इजली फॅन लावल्यामुळं. उशीर झालाय लय. आता म्हणलं व्हिडिओ काढावा थोडासा. दिदी चाललाय अभ्यास, प्रश्नपत्रिका सोडावती परीक्षेच्या. तसं पोर्शन शिकवून झाला की शिक्षक लोक देतात हे सोडायला. आज काय वेण्या बी नाही सोडल्या. शिवच्या आजीला नेलं दवाखान्यात, त्यामुळं घरी कोणच नव्हतं. ती शाळेतनं आली आणि लॉक लावलेलं घराला बाहेरच बसली आणि मग तवर गुरच आली. गाय बांधस्तवर तवर तर तिला शिवराजाच्या आला. मग शिवराजला सांभाळायचं काम लागलं. आजीचा डोळा पण पाणी गाळत होता. नेलं तर दवाखान्यात. आमचं तर काय लाडक्या बहिणीचं पैसे नाही आलं, कोणाकोणाचं आलं काय माहीत. आता बघायचं आहे उद्या परत जाऊन आल्यात का काय. संध्याकाळचं काय होतं, दमतो जेवते, झोप नाही येत आणि सकाळचं उठूशीच नाही वाटत. सकाळचा होतो उशीर लय.
आम्हाला असं शाळेत वेण्या घालायला लागतात. काय काहींच्या हितनं खाली असतात आणि हित निसती हित वेण्या खालीच, पण हित रिबीन बांधायला लावतात परवर. का बरं तसं?
काय माहीत बाई आता मला तरी.
आहे तसलं लय शाळेमध्ये तसं.
ज्याच्या त्याच्या काय शिक्षक लोकांचा नियम असते यार. पसारा किती मांडलाय बघा आता इथं. त्या घरात शिवराजचा चाललाय खेळ. शिव काहीला अभ्यास करून देत नाही, नुसत्या वह्याच फाडतो.
हो का?
लई दुशाकावाने करतो. बघा आता त्या वह्याचा कवरच फाडलाय. आता ते सर तर लई विषयाचं कडक आहे, आमच्या गावातलंच आहेत, पण दीदीला वाटती भीती.
तुला का कवरच गावा नाही.
कवर त्यानं दिवाणाखाली टाकलाय त्या घरात.
कसं तरी जॉईन करायला लागेल.
आणि फरशी काय एवढी आमची चांगली नाही अशी. तिथं स्वयंपाक करायचं लय दिवस, त्यामुळं काळी काळी झाली, ठिसऱ्या उडल्या तापून तापून फरशीच्या.
हम्म, तिथं हातच दुखायला लागला माझा आता धरून.
कालचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून नाही सांगितलं कोणीच, पण सांगा.
तुम्ही कोणीच नाही सांगितलं.
कोण बघायचं राहिलं असला तर बघा आणि सांगा. भुलेश्वरचा व्हिडिओ आहे, तुम्हाला घर बसल्या श्रावण महिन्यात दर्शन भेटेल, तेवढंच पुण्य आम्हाला लाभल.
हम्म.
आणि आज बघितलं जरा मोबाईलला तर मांदळीला ते महाराज आहेत ना, ते महाराज अजून पण असं झोपूनच येतं आहे.
कालचा व्हिडिओ.
किती वर्षापासून तप चाललंय. मला पण ते व्हिडिओ पाहिल्यावर वाटलं जावं ते आत्माराम महाराज बघाय तरी भेटेल मांदळीला.
कुठे आहेत ग?
चोवीस वर्ष तप केले आणि बारा वर्ष झालं एकाच जाग्यावर येते, मग कसं काय असत्या. नखं वाढल्यात पायाची, दाढी वाढली. आता लय असं बघितल्या वाटलं खरंच की जावावं तिथं. कुठल्या तरी बाबांची समाधी आहे, मला पण नाही एवढं आठवणीत राहिलं. त्यामुळं आणि आता काय पावसानं तरी केलंय पार, पाऊस तर काय पडायचं नाव घेणार. रानात गायांना खायला झालेलं आता जळून चाललंय. गुरांचं पण लय हाल झाल्या ते. पाऊस काय आला म्हणजे येतो, नाही म्हणजे नाही ना. आत्ता मेन हक्काचं पाऊस येत ना गणपती आणि घट, मग काय पावसाचं गॅरंटी संपली. त्यामुळं आता पावसाचं लय अवघड आहे, लय अवघड आहे. ऊन लागतंय चट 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 मारणाचं.
दे मी मोबाईल धरते. मी जरा खाली वागते, अभ्यास करते. मला दाखव.
मग आता तुझा अभ्यास ठेवते का? तिला आलाय कंटाळा, आली झोप, झोप आली.
वेण्या सोडते आता.
वेण्या कशा सोडते? सकाळी सोडायच्या डायरेक्ट. राहू दे खाली सोडून ठेव नुसतं.
मी घालते सो. हा तेच करते, वेण्या खाली सोडते.
हां, खालीच फुलं बांधायची. तिला नाही येत फुलं बांधता, वेण्या घालते आजी फुलं बांधते मग तिची.
कसलं तरी वीस काढल्यात का? हल्लच नाहीत.
वे केस वाढतात पण दुमटून वेण्या बांधल्यावर.
आम्हाला तर सरांनी ना
मला तर लय केस नाहीत मोठी, म्हणून मला लय अपेक्षा दिदीची लय मोठी केस असावी ती.
आम्हाला तर सरांनी हाकललेलं बाहेर, म्हणजे निघा तुम्ही, निघा घरी, वेण्या नाही घालायचं तर.
त्यांचं बरोबर आहे ना, शे उलटी अशी केस पण चांगले राहतात, तेल ही माणूस लावतं ना जास्त केसांना.
कसले झाले.
ताठून गेल्या झाल्यात केस, दामटून दामटून विण्या बांधतील लय त्यामुळं.
मी शिकले आता घालायला.
हा ना, आता सकाळ परत रिबणी घावायच्या नाहीत, रिबणी नीट ठेव.
ताटून कसले डेंजर झाले. हा.
कोणतरी बघायला आलं तर गेलं बाहेर.
पप्पा होत.
पप्पा दादा झोपला का काय काय माहित.
शिव इकडे का बघत होत, तिकडून बाहेर नाही.
हम्म.
ही लय सुटली, मी लय हिला हलवलेली.
हा लावलेली पण केस चांगले झाल्यात ना वेण्यांमुळे उलटी, ते रोजच घालाय पाहिजे ते. पण उरकतच नाही आमचं सकाळचं कपडे आणि भांडी आणि शिवची लय असते, शिव झोपत ना उठतो पार आठ वाजता.
मला येतात की आता. आणि आजी पण हित ना अख्ख्या मी घालते नुसतं इथं जोडते, मग ते मला नाही खायचं.
हा ना, पण तू तू शिक म्हणती ना, तुला उलट शिकलेलंच परवडतं.
येतात की मला.
सकाळची लय कामाची गडबड असते, हिच्या वेण्यांची मध्येच घाय, शाळेची घाय, शिवराची एक घाय, शिवराजला तर भेंडी असली तरच गप बसतो, नाहीतर लय कालवा करतो. उठतो पार नऊ वाजता आणि जेवण नाही करत, काय नाही, चहा नाही पित, काय नाही, तसाच जातो शाळेत.
कसली डेंजर केस झाल्यात.
आणि मग दुपारी एक वाजता बारा वाजता सुट्टी होती बालवाडीची, तर उपाशीच. मग ती करत बसावं तर परत गायांना उशीर होतो, घरचं काम उरकावं लागतं. काय करावं ते डोकं चालत नाही सगळं.
तुम्ही टांगलेलं का वरती वेण्या?
शेतकरी हा, पण आमची एवढी केसच नाही मोठी, तर आमची किती बारक्या बारक्या यायच्या.
त्याला काय?
शेतकरी म्हणल्या उठलं की धडपड धडपड जे चालू तर झोपस तर आत्ताच आवरलं सगळं, म्हणलं व्हिडिओच काढला नाही आज.
आमच्या वर्गातल्या तर पोरींची एव एवढीशी केस आहेत तरी वरती टांगा लावले, एवढीशी चालू.
दिदीला लय अभ्यास होता ना, त्यामुळं आज काय व्हिडिओच काढला नाही.
व्हिडिओ नाही काढला.
जाऊ दे मरू दे, आता काय थोडासा व्हिडिओ होईल आज.
बॅगेतली एक लब्बर होता.
लय लय म्हणाय मोठा आपला व्हिडिओ, पण सगळेजण सपोर्ट करा आपलं मॉनिटायझेशन. आणि कोणाला यूट्यूबबद्दल काय माहिती असली तर आम्हाला कमेंट करून सांगा. आमचं वॉच टाईम कमी होत चाललेत, तुम्हाला जर माहीत असेल तर मग तुम्ही हे करा, आम्हाला
हा. कमी म्हणजे बराच कमी झालाय. आयडिया द्या तुमच्या.
आयडिया द्यावायच तुमची. इथं ठेवलाय पाण्याचा जार, इथं हे ही कारखान्याची साखर, इकडे साखरेचा नाही तोटा, साखर लागते आम्हाला जास्त, चहा जास्त प्यायला लागतो.
असं चाललंय.
दिवसभर व्हिडिओ काढायचं काय नाही, मी रानात असते, मी एकटीच काय बोलणार आहे. बरं दुसऱ्या कोणाला अशा गप्पा मारत बायका असते त्या बसायला लागल्या तर त्यांना काय म्हण त्या काय म्हणतात आम्हाला नको घ्यायला व्हिडिओमध्ये, मग आपण एकटंच काय जास्त बोलणार आहे.
पुढच्या तर.
आणि ज्याची इच्छा असेल त्याला, नसेल त्याला आपण थोडीच का घेऊ शकणार आहे. बघा चालल्या दिदीच्या वेण्या, व्हिडिओ झालाय आपला थोडासा आज बारका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
आणि मग अख्खा माझ्याच मीच दिसते अख्ख्या व्हिडिओ मध्ये.
हां, आता सगळे झोपायचं रॉंग टायमाला चाललाय व्हिडिओ, त्यामुळं. मग केलं तर पिठलं भाकरी भात आणि कुरडई तळलेली.
आता मला ही चाचणी द्यायला द्यायला लागल आणि मग झोपते.
त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि आज सपोर्ट करायची तुमच्या गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा थोडे दिवस आम्हाला.
थोडेच दिवस राहिले ते तर.
हां, व्हिडिओ आवड व्हिडिओ संपतो.
इथं संपतो.
Bye bye.
Bye bye.